नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. तर मी मुख्यमंत्री होणार, बच्चू कडूंनी वाढवली सरकारची चिंता. देशात एच डी देवेगौडा यांच्याकडे केवळ आठ खासदार असतानासुद्धा ते देशाचे पंतप्रधान झाले होते, तेव्हा मीही निश्चितच मुख्यमंत्री होऊ शकतो असे बच्चू कडूंनी ठासून सांगितले. बच्चू कडूंच्या या विधानामुळे मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीत असलेल्या एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांची चिंता निश्चितच वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे आमदार काँ अमोल मिटकरी यांनी दोन हजार चोवीसमध्ये अजितदादांना निश्चितपणे मुख्यमंत्री करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत असे सांगितले होते. त्यावर बच्चू कडूंनी पत्रकारांशी बोलताना भावी मुख्यमंत्र्यांसंदर्भात आलेल्या प्रश्नावरती आपले हे रोखठोक मत मांडले. धन्यवाद.